तर नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठीमागं जे तुम्ही शेत बघते ना, तर ह्याच्यात आपण बन्सी गहू पेरला होता. पेरताना आपण कोणतंच खत दिलं नाही. पेरणी झाल्यानंतर आपण एकदा ह्याला कोळपून घेतलं होतं. कोळपून घेतल्यानंतर आपण ह्याला गांडूळ खत टाकलं होतं. आता गांडूळ खत दिल्यानंतर भिजवलं आहे. बन्सी गव्हाची व्हरायटी, तर त्याच्यामुळे एवढं जास्त काय पाणी लागत नाही तिला. तर आपण एकदा हिला गांडूळ खत दिलं होतं, एकदा मशागत म्हणून कोळपलं होतं. तर त्याच्यानंतर माझ्या हातात जे बॅक्टेरिया आहेत ना, तर हे बॅक्टेरिया आपण ह्या गव्हाला देणार आहेत. तर ह्या बन्सी गव्हाला आपण कुठलंच रासायनिक खत टाकणार नाहीत आपण, म्हणजे ऑर्गॅनिकमध्येच करायचं हा बन्सी गहू आपल्याला घरी खाण्यासाठी. तर आता ह्या बॅक्टेरिया कशा टाकायच्या तुम्हाला सांगतो. ह्या टाकीमध्ये मी जवळपास अंदाजे 200 लिटर पाणी घेतले, तर त्याच्यात ह्या बॅक्टेरिया अगोदर मला ह्या गुळामध्ये मिक्स करायच्या आहेत. तर इकडं मी गूळ घेतला आहे, तर ह्या गुळामध्ये गूळ आणि बॅक्टेरिया तर त्याच्यात टाकून ह्या टाकीत टाकून मला ह्याला ड्रेंचिंग करायची. आणि आपल्या ह्या गव्हाला आतापर्यंतही कुठलं म्हणजे रासायनिक खत आणि रासायनिक फवारणी वापरली नाही आणि इथून पुढंसुद्धा आपल्या रासायनिक खत रासायनिक फवारणी वापरायची नाही. मी एवढा एक प्रयोग करून बघायचा आहे. तर ह्याच्यानंतर आपल्याला परत एकदा एक आपल्या घरगुती टॉनिकचीच फवारणी करायची आहे गव्हाला आणि गांडूळ खत परत एकदा टाकायचे. आणि दुसऱ्या एक वेळेस आपण पाणी दिलं आहे, तर आता पाणी देऊन झाल्यानंतर एक 2 दिवस झालं पाणी देऊन झाले. पाणी देऊन झाल्यानंतर आता आपण बॅक्टेरियाची ड्रेंचिंग करतो आहे. मग दुसरं पाणी दिल्यानंतर ह्याला जीवामृतची ड्रेंचिंग करायची गव्हाला. तर ह्या इफकोच्या बॅक्टेरियात azotobacter, phosphobacteria, potash solubilising bacteria, तर ह्या तिन्ही बॅक्टेरिया आपण टाकतोय गव्हासाठी. आणि मित्रांनो, ह्याच्यात मिक्स करायचं आपलं तिसरं मटेरियल आहे हे ताक. हे ताक आपण आणलं आहे आपल्या घरच्या गाईचं. आता इकडे मी ड्रेंचिंग करायला सुरुवात केली. गव्हाला ठिबक नाही, तर त्याच्यामुळे आणि स्प्रिंकलर पण नाही आपल्याकडं, तर त्याच्यामुळे मी हातानेच ड्रेंचिंग करतो.
ह्या सेंद्रिय शेतीचा फायनल रिझल्ट कसा येतोय हा मी 3 महिन्यानंतर आपल्या चॅनलवर तुम्हाला दाखवेल.